नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी, भारतानं एक उमदा नेता हरपलेला आहे. असं असताना मात्र गोव्यातील सत्ता संघर्ष मात्र टिपेला पोहोचलेला आहे. गोव्याच्या नव्या मुख्यमंत्र्यांची घोषणा अगदी थोड्याच वेळात होणं अपेक्षित आहे. यावेळची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. महाराष्ट्र गोमंतक आणि गोवा फॉरवर्ड हे दोन स्थानिक पक्ष भाजपला आपला पाठिंबा कायम ठेवणार असल्याचं कळतंय. काल रात्री 12 वाजता नितीन गडकरी गोव्यात दाखल झाले आणि त्यानंतर मात्र त्यांना भेटण्याकरता अनेक नेते येऊन गेल्याचं कळतंय. यामध्ये भाजपचे आमदार, महाराष्ट्र गोमंतक आणि गोवा फॉरवर्डचे आमदार यांचा समावेश होता. अपक्ष आमदारांशीही गडकरींनी चर्चा केली आहे. महाराष्ट्रवादी गोमंतक पार्टीचे सुधीन ढवळीकर गोव्याचे मुख्यमंत्री बनण्याची दाट चिन्ह आहेत. ढवळीकर यांनी विधानसभा उपसभापतीकडे मागणी केलेली आहे. भाजपला आजपर्यंत पाठिंबा दिला असं ढवळीकरांचं म्हणणं आहे. भाजप मगोला मुख्यमंत्रीपद देण्याची दाट शक्यता आहे. केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक, विजय सरदेसाई, सुधीन ढवळीकर, विश्वजित राणे आणि मायकल लोबो यांच्यासह अनेक नेत्यांनी गडकरींची भेट घेतली आहे आणि त्यामुळे सत्ता संघर्ष मात्र गोव्यात चांगलाच टिपेला गेल्याचं पाहायला मिळत आहे.
डिस्कशन अभी चालू है, उसको फाइनल कुछ हुआ नहीं, सुबह 8 बजे से पहले हो जाएगा.
कुछ नहीं हुआ.
सर, क्या अलायंस पार्टनर का साथ भी कुछ डिस्कशन हुआ था?
हाँ, सब मैं नहीं था, गडकरी जी अकेले बैठ के बात कर रहे थे.
आता कितें सोंपलें?
सर, कुछ क्या फायनल कुछ हुआ है सर?
आतां आयचें डिस्कशन सोंपलें? आतां डिस्कशन सोंपलें,
हाँ, काय ना डिस्कशन फाल्यां बसतले पडटा.
फाल्यां परत बसतले.
Sir, final कुछ?
केन्ना मेरेन हें जातलें फायनल?
जातले, इजली जातले, जातले फायनल.
आं.
एकीकडे सत्ता स्थापनेचा दावा भाजप करताना पाहायला मिळते, मोर्चे बांधणी करते, तर दुसरीकडे काँग्रेसनं सुद्धा सत्ता स्थापनेसाठी दावा केलेला आहे. काँग्रेसनं राज्यपालांकडे भेटीची वेळ मागितलेली आहे, मात्र अद्याप राज्यपालांकडून काँग्रेसला भेटीची वेळ देण्यात आली नसल्याची माहिती आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याकडून. संदीप, का अधिक माहिती या संदर्भात? गोव्यात सत्ता संघर्ष टिपेला पोहोचलाय.
नक्कीच सत्ता संघर्ष हा टिपेला पोचलेला म्हणता येईल लागवी. आणि कालची जी रात्र आहे ती राजकीय घडामोडींनी खरं तर गाजली संपूर्ण गोवा राज्यामध्ये. राजकीय घडामोडींविषयी मी सांगेनच, पण सगळ्यात पहिल्यांदा मी सांगतो, मी सध्या आहे मनोहर पर्रिकर यांच्या निवासस्थानी. अर्बन रिट्रीट नावाचं त्यांचं जे घर आहे डोनापॉल परिसरामध्ये, त्या परिसरात त्यांचं घर आहे. आणि आपण बघतोय इथं वरच्या मजल्यावर काल संध्याकाळपासून त्यांचं जे पार्थिव आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. आणि समोर आपण जर पाहिलं तर कडेकोट पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात केला आहे. दुसरीकडे पोलीस सगळी तयारी करतायत, म्हणजे अगदी पार्किंग असेल, किंवा येणाऱ्या लोकांना कुठली अडचण होऊ नये, गर्दी जास्त वाढू नये यासाठी सगळं नियोजन जे आहे ते केलं जातं आणि साधारणतः 9 ते 9:30च्या दरम्यान त्यांचं जे पार्थिव आहे ते पार्थिव इथून हलवलं जाईल आणि गोवा भाजपच्या कार्यालयात नेलं जाईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी घडलेली आहे ती साधारणतः 1:30 ते 2च्या दरम्यान नितीन गडकरी हे गोव्यामध्ये दाखल झाले आणि त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र गोमंतकीय पक्ष आणि गोवा फॉरवर्ड त्याचबरोबर अपक्ष या सगळ्या आमदारांसोबत चर्चा केलेली आहे. मात्र अजूनही एकमत झालेले नाही, पण आपल्याला सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार दिगंबर कामत यांनी भाजपमध्ये यायला नकार दिलेला आहे. त्यामुळे सुदिन ढवळीकर जे महाराष्ट्र गोमंतक पक्ष आहे त्या पक्षाचे आमदार आहेत ते कदाचित पुढचे मुख्यमंत्री होऊ शकतात. पुढच्या काही मिनिटांमध्ये याची घोषणा होऊ शकते. नितीन गडकरी यांच्यासोबत पुन्हा एकदा भाजप, अपक्ष, मगोचे किंवा गोवा फॉरवर्डचे या सगळ्या आमदारांची एक बैठक सुरू झाली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काँग्रेसनं लागवी परत एकदा पत्र दिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की पाचव्या वेळेला म्हणजे 5 वेळा आतापर्यंत सत्ता स्थापनेचा दावा जो आहे तो काँग्रेसनं राज्यपाल मृदुला सिन्हा यांच्याकडे केला होता आणि काल संध्याकाळी, काल रात्री उशिरा पुन्हा एकदा पत्र दिलं आहे आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सत्ता स्थापन आम्ही करू शकतो, आमच्याकडे तितकं पुरेसं संख्याबळ आहे असा देखील दावा त्यांनी केलेला आहे. त्यामुळे याबाबत देखील हालचाली सुरू झालेल्या आहेत. मात्र काल रात्री शपथविधी होईल लागवी असं एक शक्यता वर्तवली जात होती, कारण काल संध्याकाळीच नवीन मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा होऊन एक छोटेखानी कार्यक्रम घेतला जाईल अशी शक्यता होती. मात्र जर सुदिन ढवळीकर यांच्या नावावर एकमत झालं नाही तर मात्र गोव्याची विधानसभा ही संस्थगित केली जाऊ शकते. राष्ट्रपती राजवट लागू केली जाऊ शकत नाही, पण संस्थगित केली जाऊ शकते. त्यामुळे आज दिवसभरामध्ये एकीकडे पर्रिकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील, मात्र दुसरीकडे हे जे सगळं राजकीय ज्या घडामोडी आहेत त्या देखील घडणार आहेत. लागवी
निश्चित या सगळ्या राजकीय घडामोडींकडे लक्ष आपलं असणारच आहे. तुमच्याकडून या संदर्भात वेळोवेळी अपडेट्स घेतच राहणार आहोत संदीप. पण पुढची बातमी सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे, कारण कालची अर्थात रविवारची संध्याकाळ भारतीयांकरता अतिशय वाईट बातमी घेऊन आली आहे. देशाचे माजी संरक्षण मंत्री आणि गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रिकर यांचं दीर्घ आजारानं निधन झालं. ते 63 वर्षांचे होते. आज संध्याकाळी 5 वाजता मिरामार या बीचवर त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. त्यांच्या पश्चात 2 मुलं, सुना, नातवंड असा परिवार आहे. ते भारताचे संरक्षण मंत्री राहिले, गोव्याचे मुख्यमंत्री राहिले, पण त्यांची ओळख त्या पलीकडे जाऊन होती. अत्यंत साधी राहणी, कामाचा प्रचंड वेग, स्वच्छ प्रतिमा, कधीही वादग्रस्त किंवा शेलक्या भाषेत टीका नाही, भ्रष्टाचाराचं प्रकरण नाही की हलगर्जीपणाचे आरोप नाहीत. यात भर म्हणजे देशातील पहिला IITची पदवी असलेला आमदार हा बहुमान हा सुद्धा पर्रिकरांकडे होता. हा लोकप्रिय लोकनेता सदैव आपल्या स्मरणात राहील यात तीळ मात्र शंका नाहीये.
याविषयी अधिक जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी संदीप यांच्याकडून. संदीप, खरं तर सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात भाई या नावानं परिचित असणारे मनोहर पर्रिकरांना गोवेकर मात्र आज मुकलेले आहेत. गोवा खऱ्या अर्थानं पोरका झालाय.
नक्कीच संपूर्ण गोवा पोरका झालेला असं म्हणता येईल. गोव्याचे भाई जे आहेत त्या भाईंनाच आज शेवटचा निरोप दिला जाईल. मी पुन्हा एकदा प्रेक्षकांना ही दृश्य दाखवतोय. कडेकोट पोलीस बंदोबस्त लागवी या ठिकाणी लावलेला आहे. खरं तर साधी राहणी आणि उच्च विचारसरणी ही जपली मनोहर पर्रिकर यांनी. आणि आत्ता जर पाहिलं तर आता सकाळची वेळ आहे, पूर्ण या ठिकाणी शांतता पाहायला मिळते. मात्र काल संध्याकाळी ज्या वेळेला कार्यकर्त्यांना त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला ज्यावेळेला ही बातमी समजली त्यावेळेला मात्र इथं मोठी गर्दी झाली होती. आणि आज आत्ता देखील जोपर्यंत इथून पार्थिव हलवलं जाणार नाही तोपर्यंत देखील मोठी गर्दी होण्याची शक्यता. ही थेट दृश्य मी दाखवतोय मनोहर पर्रिकर यांच्या निवासस्थानाच्या बाहेरून आपण बघतोय. आणि काल संध्याकाळी देखील अनेक महिलांना, कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले होते लागवी, कारण एक सर्वसामान्य माणूस म्हणून त्यांना ओळखलं जायचं. म्हणजे अगदी ते गोव्याचे मुख्यमंत्री तर होतेच, पण ज्यावेळेला देशाचे संरक्षण मंत्री होते त्यावेळेला देखील पोलीस बंदोबस्त नसताना किंवा कुठलाही थाटमाट न करता अगदी ते गोव्यात वावरायचे सर्वसामान्य माणसाप्रमाणे.
अगदी
आणि त्यांच्या अनेक गोष्टी गोवेकरांनी बघितल्या आहेत. म्हणजे अगदी ॲक्टिवा गाडीवरून फिरणं असेल किंवा साध्या चहाच्या टपरीवर जाऊन चहा घेणं असेल, अशा अनेक गोष्टी गोवेकरांनी त्यांच्या पाहिलेल्या आहेत, आठवणी आहेत. त्यामुळे आज कदाचित सगळे भाजपचे वरिष्ठ नेते किंवा महाराष्ट्रातले देखील राजकीय नेते अंत्यसंस्कारासाठी येतील. मात्र जे गोवा क्रीडा असोसिएशनचं जे पटांगण आहे कंपालमध्ये, त्या कंपालच्या क्रीडांगणावर मनोहर पर्रिकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. शेवटचा निरोप दिला जाणार आहे. साधारणतः संध्याकाळी 5 वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. आता सुरुवातीला 9 वाजता, 9 ते 9:30 दरम्यान याच घरातून लागवी त्यांचं पार्थिव गोव्याचं जे मुख्य भाजपचं कार्यालय आहे पणजी शहरामध्ये तिथं नेलं जाईल.
निश्चित निश्चित संदीप,
आणि त्यानंतर कला अकादमीमध्ये सर्वसामान्य जनतेसाठी त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाणार आहे.
निश्चित निश्चित संदीप,
आणि मग संध्याकाळी सगळे विधी झाल्यानंतर 5 वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील.
अगदी अगदी संदीप. सुरुवातीला पार्थिव अंत्यदर्शनाकरता ठेवलं जाईल आणि त्यानंतर मात्र संध्याकाळी 5च्या दरम्यान अंत्यसंस्कार केले जातील.
लागवी.
खरं तर सामान्यातला हा असामान्य नेता पर्रिकरांचा हा अल्पपरिचय पाहूया. मनोहर पर्रिकर यांचा जन्म गोव्यात म्हापसा इथं झाला. शालेय जीवनात राष्ट्रीय स्वयंसेवक संघात प्रवेश केला. संघात प्रशिक्षक म्हणून काम सुद्धा पाहिलं. वयाच्या अवघ्या 26व्या वर्षी उत्तर गोव्याचे पक्ष संघचालक म्हणून पद भूषवलं. मनोहर पर्रिकर हे पहिले मुंबई IITचे विद्यार्थी आमदार. 1978 साली IITचे ॲल्युमिनी अवॉर्ड मिळवणारे ते विद्यार्थी सुद्धा. महाराष्ट्रवादी गोमंतक पार्टी विरोधात ते भाजपमध्ये आले.
राम जन्मभूमी आंदोलनाचे ते संघटक होते. 1994 साली ते आमदार झाले आणि खऱ्या अर्थानं राजकीय प्रवास सुरू झाला. 1999 पासून ते विरोधी पक्षनेते राहिले. 24 ऑक्टोबर 2000 ते फेब्रुवारी 2005 दरम्यान ते गोव्याचे मुख्यमंत्री होते. इतकंच नाही तर उत्तर प्रदेशमधून राज्यसभेवर निवडून सुद्धा गेले. 2014 साली राज्यात मुख्यमंत्री असताना केंद्रात संरक्षण मंत्री म्हणून त्यांना बोलावणं आलं. संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी अनेक घोटाळे समोर सुद्धा आणले. मार्च 2017 मध्ये पुन्हा गोव्याच्या मुख्यमंत्रीपदी ते विराजमान झाले. दिल्लीहून त्यांना पाचारण करण्यात आलं. 2012 मध्ये CNN IBN Indian of the Year पुरस्कार राजकीय विभाग त्यांना जाहीर झाला. अशा या उमदा नेत्याच्या एकूणच राजकीय कारकिर्दीवर एक दृष्टिक्षेप. गोव्यात भाजपच्या विस्तारात पर्रिकरांचा सिंहाचा वाटा होता. 4 वेळा ते गोव्याचे मुख्यमंत्री होते. देशातील पहिले IIT पदव्युत्तर आमदार. स्वच्छ प्रतिमा, प्रामाणिक नेत्याचं एक मूर्तिमंत ज्वलंत उदाहरण. 2014-2017 दरम्यान देशाचे संरक्षण मंत्री. पर्रिकरांच्या कार्यकाळात पहिला सर्जिकल स्ट्राईक भारतानं केला. लष्करी सामुग्रीचं नूतनीकरण, आधुनिकीकरणाला त्यांनी विशेषत्वानं प्राधान्य दिलं. गोव्याचा विकास आणि सुधारणांसाठी पर्रिकर प्रसिद्ध होते. गोव्यात उद्योग आणि गुंतवणूक आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. पर्रिकरांच्या कार्यकाळात गोव्यातील पर्यटनाला अर्थातच अधिकच चालना मिळाली. कायदा आणि सुव्यवस्थेकडे त्यांना जातीनं प्रकर्षानं लक्ष दिलं. इफी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव गोव्यात आणण्यात त्यांनी पुढाकार घेतला. अशा या पर्रिकरांचा स्वभाव मात्र साधी राणी आणि उच्च विचारसरणी होती. एक दृष्टिक्षेप. खऱ्या अर्थानं पर्रिकर लोकनेता होते. कमालीचा लोकसंपर्क पर्रिकरांचा होता.
संपूर्ण गोव्यात ॲक्टिवावर फिरण्यावरून कायमच पर्रिकर चर्चेत राहिले. स्वतः मासे विकत घेताना अनेकांनी त्यांना पाहिलेलं आहे. माशावरचं प्रेम पर्रिकरांचं जगजाहीर आहे. स्कूटरवरून उतरून सामान्यांशी गप्पा गोष्टी केलेल्या आहेत. अत्यंत साधी राहणी आणि पदाचा गर्व त्यांना नव्हता. पोलीस स्टेशन, इतर सरकारी कार्यालयांना अनेकदा जातीनं ते भेट द्यायचे. कठीण समयी नेतृत्व करण्यास कचरायचे नाही. अनेकांच्या समस्या जातीनं लक्ष घालून सोडवायचे. संरक्षण मंत्री झाल्यावर गोव्यासाठीचं प्रेम त्यांचं काही तसूभर सुद्धा कमी झालं नाही. दिल्लीच्या चिकनपेक्षा गोव्याची मच्छी अधिक प्रिय आहे हे वाक्य त्यांचं अत्यंत गाजलं. दिल्लीत मन रमत नाही हे अनेकदा त्यांनी बोलून सुद्धा दाखवलं. असे हे मनोहर पर्रिकर अत्यंत खवय्ये होते. माशांवरचं प्रेम त्यांचं जगजाहीर सुद्धा होतं. संरक्षण मंत्री असताना ते पणजीत स्वतः मासे आणण्यासाठी जायचे. एकदा असंच मासे घ्यायला ते गेलेले असताना त्यांचे फोटो फार गाजलेले आहेत. गोव्याच्या मच्छीला तोंड नाहीये, दिल्लीतल्या चिकनपेक्षा मच्छीची मजा काही औरच असं ते अगदी मनमोकळेपणानं कबूलही करायचे. नेता आहे म्हणून आवडीनिवडींबाबत सावधरित्या बोलू अशी भीडभाड त्यांना कधीच नव्हती की कधी त्यांनी ठेवलीही नाही. असा हा लोकनेता, लोकप्रिय आणि लोकाभिमुख नेता निरंतर भारतीयांच्या स्मरणात राहील यात मात्र शंका नाहीये. दरम्यान पर्रिकरांच्या जाण्यानंतर त्यांचे निकटवर्तीय आणि त्यांच्या शेजारच्यांनी काय नेमक्या प्रतिक्रिया दिल्यात पाहूया.
तो वो इतने जेंटलमैन आदमी कि सुबह मॉर्निंग में 7:15 को निकल जाते थे, रात को लेट नाइट आते थे. हम किसी भी फंक्शन में बुलाते थे, कभी भी आ जाते थे, कभी ना नहीं बोलते थे. सुबह वो मॉर्निंग में 5 बजे 6 बजे उठते थे, योगा करते थे, मुश्किल से 4 घंटे वो रेस्ट लेते थे. इतना हार्ड वर्किंग काम करते थे. इतना नुकसान तो इतना हुआ कि हम कुछ आपको बयान नहीं कर सकते. हम तो कल से भी उनका वेट कर रहे, भगवान से प्रेयर कर रहे थे. हम तो अपना बाजू में टेम्पल है, उसमें भी जाके प्रेयर करते थे कि वो जल्दी से जल्दी स्वस्थ हो जाए. और अच्छा, ये तो हमको अभी अभी 7 बजे ही मालूम पड़ा था, अभी 7:15 का था. हम तो कल से दुआ मना रहे थे कि उनको जल्दी से जल्दी स्वस्थ हो जाए. ये बहुत दुखद हुआ कि वो इस हम लोगों को इसको छोड़ कर चले गए.
We are very shocking news for nation, even for our country. Like we have lost such a peaceful and hardworking CM, and which he was very hardworking and dedicated to, especially for Goa and even in the defense when he was there.